यावेळी सांगली लोकसभा मतदारसंघात मोदी, योगी वगैरे कोणतीही लाट नसून फक्त आणि फक्त विशालदादा पाटील यांचीच सांगली लोकसभा मतदारसंघात प्रचंड लाट आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे आणि त्यांना खटाव गावातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देण्यात येणार असल्याचं महाविकास आघाडीचे एकनिष्ठ कार्यकर्ते भीमाण्णा हनमापुरे यांनी सांगितलंय. खटाव गावातून साठ टक्क्याहून अधिक मताधिक्य विशालदादा पाटील यांना देऊ असं ते यावेळी म्हणाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
नमस्कार, मी भीमाण्णा हनमापुरे, मिरज तालुक्यातील खटाव या गावातून बोलतोय. अ, सध्या लोकसभेच्या सांगली लोकसभेच्या अ, उमेदवाराबाबत म्हणजे आम्ही विशालदादा पाटील अपक्ष उमेदवार यांचं काम करतोय. पूर्व भागात शंभर टक्के मिरज पूर्व भागात शंभर टक्के दादांच्या लीड हा चांगला राहणार आहे आणि त्यात वाटा आमचा थोडं का होईना वाढीव करण्याच्या प्रयत्नातनं आम्ही घरोघरी प्र प्रचार वगैरे चालू केलेला आहे. ह्या खेपेला अ, वातावरण बघता जिल्ह्यात कोण मोदी येऊ दे किंवा योगी साहेब येऊ दे, तरी ह्या वेळेला काय शंभर टक्के सांगलीचा खासदार हा आपला अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील हेच होणार आहेत, यात काय ते मात्र शंका नाही. सामान्य जनतेच्या मनातच दादांचा नाव हे तळागाळात पोचलेलं आहे आणि कोरोना काळामध्ये दादांनी जे सामाजिक कार्य कोरोना पिरियडमध्ये सामाजिक कार्य म्हणून ज्यांनी मोफत सॅनिटायझर वाटले, जे आम्ही प्रत्येक गावात ग घरोघरी त्यावेळेला सॅनिटायझर वाटप केला, त्याच्या लोकांनी जाण आहे. त्यामुळं आत्ताचे खासदार जे विचारतात ह्यांनी काय केलेत, त्यांनी सामाजिक जाण लोकांची प्राण वाचवण्याचं काम त्यावेळेला केलेत. त्यामुळं ह्या वेळेला शंभर टक्के दादांच्या पाठीशी सर्व जनता लागलेली आहे. त्यामुळं शंभर टक्के दादा खासदार होणार आहे. शेतकरी सुद्धा ह्या खेपेला बाकीच्या देश लेवलच्या ह्याच्यातनं शेतकरी सुद्धा कंटाळलेले आहेत बीजेपीला. त्यामुळं शंभर टक्के दादा दादांच्या पाठीशी सर्व जनता एकमतानं उभा आहे. त्यामुळं शंभर टक्के ह्या लोकसभेच्या रिंगणात दादा मताधिक्य मोठ्या प्रमाणात घेऊन विजयी होतील, यात काही शंका नाही.
तर चालू आहे तुमचा ते.
चालू आहे. घर घरोघरी आम्ही प्रचार पॉम्पलेट आणि मशीनवरती कुठल्या ह्याला नंबरला आहे आणि मशीन कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आणि घरोघरी लोकांना ते कळ समजवण्याचा प्रयत्न करत आहे आणि लोकांचा हां हो डेमो दाखवतो दाख हो किती नंबरला आहे आणि दादांचा हा पॉम्पलेट आहे, ह्या ह्याच्याप्रमाणे चित्र दाखवतोय.
हां. म्हणजे थोडक्यात मशीनचा डेमो दाखवताय तुम्ही कशा पद्धतीनं मग कशा पद्धतीनं मतदान करायचे याबाबत जागृती आहे. हं, हं, हं. हां.
मशीनवरती
अ, अगदी बरोबर.
मशीनवरती कितव्या नंबरला आहे, दुस उजव्या बाजूच्या मशीनला सतरा नंबरला पहिला एक नंबरचं बटन आहे, ते लोकांना दाबायचं आणि दादांना शंभर टक्के मोठ्या म मताधिक्यानं विजयी करायचं आम्ही आवाहन करतोय.
हां. हं. बरोबर, अगदी.
टक्केच्या वर आम्ही ह्या खेपेला देणारच आहे, यात का वादच नाही.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
हं.
यात तुमचा सिंहाचा वाटा असणार आहे सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा.
सिंहाचा वाटा म्हणणार नाही, पण अ, खारीचा वाटा आपला दादाच्या बाबतीत शंभर टक्के राहणार
खारीचा वाटा का होईना, खरं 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 सगळ्या अं, सगळे खारीचा वाटा का असेना पण तुमचा असणार आहे.
असणार असणार
त्यामुळं दादांचा विजय हा एकंदरीत वातावरण पाहता हा निश्चित आहे.
हे निश्चितच आहे, निश्चित निश्चितच निश्चित.